एम एस सी आणि बॅरिस्टरची पदवी संपन्न केली. पण याच काळामध्ये सहा मे एकोणीसशे बावीस रोजी शाहू महाराजांचं दुःखद निधन झालं आणि मी एका माझ्या प्राणप्रिय जिवलग मित्राला मुकलो. अस्पृश्य समाज त्याच्या एका मोठ्या हितचिंतकाला मुकला आणि हा देश लोकशाहीच्या एका आधारस्तंभाला मुकला. हे दुःख, हे जखम कधीच भरून निघणार नव्हती, कधीच नव्हती. काय करू काही सुचत नव्हतं. मी D F C doctor of सायन्ससाठी लिहिलेला माझा प्रबंध लंडन विद्यापीठामध्ये सादर केला. त्यातील ब्रिटिशांच्या टीकेवर टीकेवरील टीकेमुळे लंडन विद्यापीठाने तो स्वीकारला नाही. त्याला पुन्हा दुरुस्त करून मला सादर करण्यास सांगितलं. पण मला हा त्यांचा प्रस्ताव मान्य नव्हता, कारण माझं संशोधन खऱ्या स्वरूपाचं होतं. त्यामध्ये फेरबदल करण्याची माझी अजिबात इच्छा नव्हती, कारण ब्रिटिशांच्या राजकीय धोरणामुळे भारताची आर्थिक परिस्थिती अतिशय खिळखिळी झाली होती आणि त्याचे दूर दूरोगामी दुष्परिणाम समस्त भारतीयांना भोगावे लागणार होते. हे माझं संशोधन खऱ्या स्वरूपाचं होतं, त्यामध्ये फेरबदल करण्याची माझी अजिबात इच्छा नव्हती. पण माझे माझ्यावर प्रेम करणारे माझे प्राध्यापक, त्यांनी माझी समजूत काढली. आंबेडकर.